नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, विशेष टायटल तुम्ही वाचत असेल की शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी दुसऱ्यांदा आमदार होतील. AG MEDIA चे मुख्य संपादक म्हणजे स्वतः मी यांची भविष्यवाणी. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा मी व्हिडिओ का बनवत आहे? हा व्हिडिओ मी जवळजवळ ह्या आमदारकीच्या दोन चार महिने अगोदरच बनवत आहे, कारण माझासुद्धा नाईलाज झालेला आहे. जी वस्तुस्थिती अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या या मतदारसंघामध्ये गेले पाच वर्ष मी काम करत आहे आणि जास्त नाही पण बऱ्यापैकी माहिती ही अलिबाग मूळ मतदारसंघातील मतदार असतील, जनता असेल याची मला झालेली आहे, विरोधक असतील. मित्रांनो, पाच वर्षापूर्वी आमदार महेंद्र दळवी हे शेतकरी कामगार पक्षाचे त्यांचे प्रतिस्पर्धी पंडित पाटील यांना हरवून शिवसेनेतून आमदार म्हणून निवडून आले. म्हणजे ते महायुतीमधून उमेदवारी त्यांना डिक्लेअर झालेली होती आणि महायुतीतून जिंकून आले, परंतु ते खऱ्या अर्थाने शिवसेनेचेच उमेदवार म्हणून गणले जातात, तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, आता नंतर त्यांनी शिंदे गटामध्ये वगैरे प्रवेश केला, त्या गोष्टी बाजूला राहू द्या, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, अचानक त्यांचे वैरी राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे महायुतीमध्ये आले आणि महायुतीचे उमेदवार म्हणून डिक्लेअर झाले आणि नंतर ते उमेदवारी जिंकले. मित्रांनो, सुनील तटकरे उमेदवारी जिंकल्याच्या नंतर सगळ्यात त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी यांच्यासाठी चांगली ही झाली की त्यांना अलिबाग मूळ मतदारसंघामधून चाळीस हजारच्या आसपास म्हणजे एकोणचाळीस हजार मतांचा लीड हा तटकरेंना देता आला. आणि हा तटकरेंना लीड दिल्याच्या नंतर साहजिकच असं काय झालं की जे तटकरे दोन हजार एकोणीसला शकापसोबत असताना त्यांनी अलिबागमधून एकोणीस हजाराचा लीड घेतलेला होता मित्रांनो. आणि तट गीते यांना त्यावेळेला लीड मिळालेला नव्हता, त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष गीतेंसोबत गेला आणि गीतेंसोबत गेल्यानंतर शिंदे गटातून शिंदे गटात गेलेले म्हणजे शिवसेनेला रामराम करून शिंदे गटात गेलेले आमदार महेंद्र दळवी यांच्या पाठीमागे जे कोणी शिवसेनेचे मतदार असतील ते जाणार नाही असा ठाकरे गटाच्या शिवसेनेचा अंदाज होता. कारण का दोन हजार चौदामध्ये शिवसेनेमध्ये ज्यावेळेला पहिल्यांदा उमेदवारी मिळून आमदार महेंद्र दळवी निवडणूक लढले होते त्यावेळेला त्यांना साठ पासष्ट हजार मतं मिळालेली होती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सध्याचे जे शिवसैनिक असतील त्यांना असं वाटत होतं आणि ते शिंदे गटामध्ये आमदार महेंद्र दळवी गेल्यानंतर म्हणत होते की ही आमची मतं आहेत. तसं अजिबात मित्रांनो काही झालेलं नाही झालं नाही आणि आमदार महेंद्र दळवी हे शिंदे गटात जाऊन सुद्धा, शकाप गीतेंसोबत जाऊन सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांच्या मतदारसंघामध्ये चाळीस हजारचा लीड हा सुनील तटकरे यांना मिळाला. हा विचार मित्रांनो स्वतः आमदार महेंद्र दळवींनी सुद्धा केला नसेल की एवढ्या प्रमाणामध्ये लीड हा मी सुनील तटकरे यांना माझ्या मतदारसंघामधून देऊ शकतो, जो लीड सुनील तटकरे यांना स्वतःच्या मतदारसंघामध्ये पण मिळाला नाही. भरत शेठ गोगावले एवढे मातब्बर नेते त्यांनाही त्यांच्या मतदारसंघामध्ये लीड देता आला नाही. रामदास कदम यांचा मतदारसंघ दापोली हा मायनस गेला, परंतु आत्ताच पहिल्यांदाच पहिली टर्म आमदार झालेला एक आमदार एवढ्या प्रमाणामध्ये कशा पद्धतीने समोरच्या विरोधक शका पक्षासारखा मातब्बर पक्ष असताना सुद्धा दोन वेळा शिवसेना पक्ष बदलले असताना सुद्धा एवढ्या प्रमाणामध्ये लीड देतो. तर मित्र मित्रांनो लोकसभेच्या आकडेवारीनुसार काही ही विधानसभेची गणितं मांडली जात नाही हे मी स्वतः म्हणतो. परंतु मित्रांनो विधानसभेमध्ये आमदार महेंद्र दळवी दुसऱ्यांदा आमदार आता का होतील, मी असं का टायटल दिलेलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु थोडासा इतिहास सुद्धा सांगावा लागेल. मित्रांनो आताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजारच्या आसपास म्हणजे तीन लाख मतदार होते, त्याच्यापैकी सात सहासष्ट टक्के मतदान वगैरे झालं, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामध्ये गीतेना त्र्याहत्तर हजार आणि यांना एक लाख बारा हजारच्या आसपास काहीतरी सुनील तटकरे यांना मतं मिळाली. मित्रांनो आमदार महेंद्र दळवी यांना विधानसभेला तीस हजार मतं मिळालेली होती, म्हणजे तीस हजार मता मतांच्या फरकाने ते जिंकलेले होते. लोकसभेला तर ते चाळीस हजार मतांच्या फरकाने आणखीन तटकरेंना त्यांनी जिंकून त्यांच्या मतदारसंघामध्ये एक लीड मिळवून दिला. असं असताना मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका आता जवळजवळ दोन महिन्यांवर ठेपलेला आहे आणि आमदार महेंद्र दळवी आता पुन्हा का आमदार होतील हा महत्त्वाचा टप्पा मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कदाचित चित्रलेखा पाटील उमेदवार असतील आणि महायुतीमधून जवळजवळ उमेदवारी डिक्लेअर झालेले आमदार महेंद्र दळवी महायुतीचेच एक भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष छोटम शेठ हे सुद्धा इच्छुक आहेत आणि ते सुद्धा आपलं नशीब आजमावणार आहेत. जर का त्यांना उमेदवारी तर जवळजवळ महायुतीमध्ये मिळू शकत नाही, कारण का ती शंभर टक्के आमदार महेंद्र दळवी यांना मिळेल. अशा पद्धतीची तिरंगीत लढत होण्याची मित्रांनो अशा अपेक्षा आहे. आणि असं असताना मित्रांनो, फक्त दोन महिने हे निवडणुकीला आहे. आज महेंद्र दळवी यांनी पहिल्यांदा पाच वर्षामध्ये जर काय केलं असेल तर त्यांनी प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये त्यांनी त्यांचे कार्यकर्ते तयार केले. शेकापकडून कार्यकर्ते घेतले, यांच्याकडून कार्यकर्ते घेतले, त्यांच्याकडून कार्यकर्ते घेतले आणि कार्यकर्ते तयार केल्याच्या नंतर कार्यकर्त्यांशी त्यांच्या मत त्यांच्या वॉर्डमधले असलेले जे मतदार आहेत ते आपल्या किती पाठीमाग आहेत, किती टक्के मतदार आपल्याला मतदान करू शकतात, अशा पद्धतीची ते आकडेवारी काढतात. आणि आकडेवारी काढल्यानंतर त्यांना अंदाज होतो, अंदाज येतो जो त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा आलेला होता की आपल्याला ह्या वॉर्डमध्ये जे तीनशे त्र्याहत्तर वॉर्ड आहेत अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये, या वॉर्डमध्ये आपल्याला कशा पद्धतीने आणि कशी खेळी करायची आहे. मित्रांनो, खेळी या शब्दाचा तुम्हाला मी डायरेक्टली काही गोष्टी गोष्टी बोलू शकत नाही, परंतु खेळी हा शब्द जो आहे हा फार महत्त्वाचा आहे. ही स्ट्रॅटर्जी महेंद्र दळवी यांनी आता आपण सध्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये राबवली आणि अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये राबवल्याच्या नंतर तटकरे यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो लीड मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने ही जी स्ट्रॅटर्जी आहे ही स्ट्रॅटर्जी मला वाटत नाही विरोधकांकडे आहे किंवा त्यांना राबवायची इच्छा आहे. नक्की जर आपल्याला जिंकायचं असेल मित्रांनो तर विधानसभेची निवडणूक किंवा कुठल्याही निवडणुका ह्या आकडेवारीच्या निवडणुका असतात. आज आपण आपल्या मतदारसंघामध्ये काय केलंय, काय दिलंय, काय नाही दिलंय, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आता कुठल्याही निवडणुकीमध्ये राहिलेले नाही आहेत. मी माझे मित्र प्रदीप पुनकर यांच्याबद्दल, स्वर्गीय प्रदीप पुनकर यांच्याबद्दल तुम्हाला थोडं सांगेन. त्या माणसाने मित्रांनो तुम्ही विचारही करू शकत नाही. दोन हजार मला वाटतं आताच्या निवडणुका झाल्या, दोन हजार एकोणीसच्या ग्रामपंचायत बोरघर ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, त्या ग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ एक ते दोन वेळा एक ते दोन वेळा दोन तीन वेळा त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये नशीब आजमावलं, परंतु त्यांना कधी यश आलं नाही. परंतु ते जनतेसाठी नेहमी काम करत राहिले. आज सुद्धा त्यांचं नाव मोठमोठे कार्यकर्ते सर्वपक्षीय नेते काढतात. जर कुणाचा जातीचा दाखला असेल, डोमिसाईल दाखला असेल, त्याच्यानंतर ज्या आलेल्या स्कीम असतील त्या जनतेपर्यंत पोहोचवणे, रेशन कार्डच्या समस्या आपल्या वॉर्डमध्ये चांगले अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम करत होते. परंतु मित्रांनो तसं असताना सुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये मी त्यांच्या संपर्कामध्ये होतो आणि मी त्यांचं काम जवळून बघत होतो. असं असताना सुद्धा मित्रांनो ते साठ पासष्ट मताने हरले. तर का हरले? कारण का ते अतिशय गरीब होते आणि विरोधी पक्ष जो होता त्यांच्यासोबत लढणारा शका पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्याकडं खेळी होती, खेळी तुम्ही समजू शकता खेळी काय आहे. तर मित्रांनो ज्यांच्याकडे जास्त खेळी आहे आणि ज्यांच्याकडं त्यांच्याकडं संपूर्ण यंत्रणा आहे त्या वॉर्डमध्ये मतदारांना कशा पद्धतीने ज्यावेळेला मतदान असतं त्यावेळेला आपल्यासोबत गाडीमधून मतदानापर्यंत नेण्याचं काम, ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्या मित्रांनो कुठलाही विरोधक सध्या राबवताना दिसत नाही आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे ह्या ऑलरेडी गोष्टी आहेत. चाळीस हजारचा लीड दिल्याच्या नंतर त्यांचा कॉन्फिडंट कुठे असेल तुम्ही समजू शकता. आज महेंद्र दळवी कुठेही नाराज नाही, कुठेही टेन्शनमध्ये ते कधी नसतातच समजा, परंतु ते फुल आत्मविश्वास आणि कॉन्फिडंट आहेत की मी शंभर टक्के आमदार होणार. त्याला मित्रांनो कारण हे आहे, जर तुमच्याकडं तुमचे जे मतदार असतील ते मतदार आपल्याकडे आणून त्यांच्याकडून मतदान करून घेऊन मतपेटीमध्ये जर स्ट्रॅटर्जीने प्लॅन नसेल तर तुम्ही कधीच निवडणुका मित्रांनो जिंकू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी विरोधकांना ओळखतो, आमदार महेंद्र दळवी यांना ओळखतो, छोटम शेट यांना ओळखतो, सगळ्यांना ओळखतो. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. सगळ्या पत्रकार असताना पत्रकार असल्याना असल्या कारणाने मी सर्वांपर्यंत त्या मुलाखती वगैरे सगळ्यांच्या घेतो आणि आपण त्याच्यावर गोष्ट अभ्याससुद्धा करत असतो. मित्रांनो आजच्या घडीला काही विरोधकांना वाटत असेल की आम्ही मतदारसंघामध्ये पाण्याच्या समस्यांचं कामं सोडवलेलं असेल, आम्ही महिलांच्या समस्या सोडवल्या असतील, आम्ही भरपूर प्रमाणामध्ये इथं तिथं मदत केली असेल, परंतु मित्रांनो ह्या गोष्टीचा काहीही दूरगामी परिणाम मतदानावर होत नाही. तुमच्याकडं किती खेळी आहे, खेळी हा शब्द फार महत्त्वाचा आहे. खेळी असून पण फायदा नाही. ते खेळी जी आहे ती खेळताना मतदारांपर्यंत ते खेळी पोचायला पाहिजे. त्यासाठी एक स्ट्रॅटर्जी आणि एक प्लॅन असायला पाहिजे की आपल्याला कशा पद्धतीने आपले मतदार आपल्याकडं आणून त्यांच्याकडून मतदान करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचं सध्या विरोधकांकडे मी सांगतोय, कोणाकडं काही गणित नाही आहे. छोटम शेठ हे अपक्ष म्हणून निवडणूक जर लढवत असतील तर त्यांच्याकडं जर तुम्ही पाहिलेत तर प्रत्येक तीनशे त्र्याहत्तर वॉर्डमध्ये जर तुम्ही विचार केला तर दोन दोन तीन तीन कार्यकर्ते असायला पाहिजे आणि दोन दोन तीन तीन कार्यकर्त्यांशी ते संपर्कात असून त्यांच्या कार्यकर्त्यांचा तेवढा प्रवास पक्षप्रवेश करून घ्यायला पाहिजे. परंतु त्यांची स्ट्रॅटर्जी वेगळी असेल, त्याच्यामुळं असल्या स्ट्रॅटर्ज्या कामाला येत नाही. आमदार महेंद्र दळवी दोन हजार चौदाला हरले, अशाच पद्धतीची स्ट्रॅटर्जी त्यांनी केलेली होती. दोन हजार एकोणीसला जिंकले, कारण की जिंकले त्यांच्याकडे एक पहिले म्हणजे सहानुभूतीची लाट होती आणि त्यांनी तीनशे त्र्याहत्तर मतदार जे तीनशे त्र्याहत्तर जे बूथ आहेत त्यांचा अभ्यास केला. त्यांनी त्यांच्या समेत यंग ब्रिगेडर सुशिक्षित मुलांना जवळ घेतले. तीनशे त्र्याहत्तर मतांचा संपूर्ण अभ्यास केल्याच्या नंतर मित्रांनो त्यांना समजलं की आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे, कशा पद्धतीने खेळी कोणापर्यंत कोणाच्या मार्फत पोहोचवायच्या आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो काम करून ते दोन हजार एकोणीसला आमदार झाले. आता जर का तुम्हाला मला उदाहरणं द्यायची झाली असतील विरोधकांना तर आमदार जयंत पाटील हे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वारंवार सांगत होते की आम्ही शंभर टक्के चाळीस पन्नास हजार लीड अलिबाग मूळ मतदारसंघामधून घेऊ. परंतु मित्रांनो, राजकारण बदललेलं आहे, आधुनिक राजकारण आलेलं आहे. हे आमदार जयंत पाटील मला वाटते अजूनपर्यंत स्वीकारायला तयार नाही आहेत. त्यांनी ह्या गोष्टी स्वीकारायला पाहिजे. मतदारांना गृहीत धरून चालता येत नाही. मानसी दलवी आमदारांच्या पत्नी ह्या एका त्यांच्या भाषणामध्ये म्हणाल्या होत्या आताच लोकसभेच्या पार्श्वभूमीवर की राजकारण हे कमर्शियल झालेलं आहे आणि कमर्शियल राजकारणामध्ये प्रत्येक जण आपल्याला काय मिळतंय हे बघत असतो आणि त्याच्यानंतरच त्यांना फायदा देत दिसत असेल मतदाराला तरच ते आपल्याकडे येतात. त्याच्यामुळे आपण जनतेसाठी काय करतो, आपण जनतेसाठी किती प्रमाणामध्ये समस्यांसाठी प्रयत्न केले ह्याचा काही उपयोग होत नाही. शेवटी मित्रांनो, ह्या गोष्टी करत असताना ह्या देखाव्याच्या, ह्या जनतेला राजकारणामध्ये देखाव्याच्या गोष्टी झाल्या, परंतु ह्या गोष्टी करत असताना जी मतदानांची आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये आपण किती काम केलं. आता जे काही विरोधक असतील त्या विरोधकांनी अभ्यास केलेला आहे का तीनशे त्र्याहत्तर वॉर्डमधून की ह्या वॉर्डमध्ये आपण का मागे गेलो, ग्रामपंचायतमध्ये आपण पुढे होतो आणि ह्या वेळेला आपण का मागे गेलो. आता त्यांचा असा जर भ्रम असेल विरोधकांचा की उमेदवार कदाचित बदलल्यामुळे उमेदवार कदाचित बदलल्यामुळे लोक ही तटकरेंसोबत गेली, आपण उमेदवार आल्यावरती लोक आपल्याला मतदान करतील. परंतु जी लोक, तुम्ही विचारही करू शकता, आयुष्यभर एखाद्या पक्षाला मतदान करत असतात आणि कधीतरी ते आपल्या मत आपल्या पक्षाच्या विरोधात मत मतदान करत असतात, त्यावेळेला जे कुणी त्यांच्या सो त्यांच्या म्हणजे विरोधकांच्या सत्ताधिकारी कार्यकर्त्यांच्या संपर्कात आलेले असतात, त्यांचे संबंध त्यांच्याशी वाढलेले असतात. त्याच्यामुळे एक खेळी जर का आपण आता उमेदवार म्हणून आपल्या मतदाराकडे गेले तर ते दुसऱ्यांच्या संपर्कात जे ऑलरेडी आलेले असतात विरोधात, आपल्या पक्षाविरोधात मतदान केलेले, ते वेळेला ते त्यांना एक खेळी दिली तर डबल खेळी देतात आणि आपल्याला मतदान करायला भाग पाडतात. कारण की एकदा का तुम्ही विरोधकांच्या संपर्कात आलात आपला पक्ष सोडून की मित्रांनो त्यांना माहिती आहे की हा व्यक्ती, हा मतदार आपल्याला शंभर टक्के आपल्याला मतदान करू शकतो, त्याला आपण रिस्क घ्यायला काय हरकत नाही. त्याच्यामुळे विरोधक अतिशय अंधारात आहेत. विरोधकांना तीनशे त्र्याहत्तर वॉर्डमध्ये काय काम करायचं आहे, त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचा अजेंडा नाही आहे, कुठलंही एक ध्येय नाही आहे. आणि ध्येय जर मित्रांनो असेल तर त्यासाठी आपण काय करतोय काय नाही ह्या गोष्टी समजायला पाहिजे. आज माझ्या मतदारसंघामध्ये फिरतो, आतून तुमच्या काही गाठीभेटी असतील, तुम्हाला लोक सांगत असतील आपल्या आपण असे मत, आपण असं करू तसं करू, बोलून काही होत नाही. जैन भाई सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये गीतेना बोललेले होते, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना बोललेलं होतं, तसं काही होत नाही. राजकारण कमर्शियल झालेलं आहे मानसी दळवी यांच्या म्हणण्यानुसार. त्याच्यामुळे तीनशे त्र्याहत्तर वॉर्ड कशा पद्धतीने कमर्शियल करता येतील, त्या कमर्शियल राजकारणामध्ये बिझनेसमॅनमध्ये आपल्याकडं किती मतदान रूपी कर्मचारी असायला पाहिजे याचा अभ्यास विरोधकांनी अजूनपर्यंत तरी करायला सुरुवात केलेली नाही आहे आणि मला आता वाटत नाही, कारण का मी हा व्हिडिओ बनवलं बनवल्यानंतर बनवायला बनवा मला नाईलाज वस्तू लागल्यानंतर की आता त्यांच्याकडे वेळ नाही आहे, आता वेळ निघून गेलेली आहे. त्याच्यामुळं मित्रांनो कधीतरी स्वतःचं फुटेज घेण्यासाठी एखादी व्हिडिओ उद्या आचारसंहिता वगैरे लागल्या तर त्याच्या अगोदरच बनवलेला आपलं मोकळा, म्हणजे उद्या जर का आमदार महेंद्र दळवी जिंकले तर लोक बोलतील तरी की Atish Gaikwad कुठला तरी असा पत्रकार आहे बाबा, त्यांनी अगोदरच भविष्यवाणी केलेली होती. अशा भविष्यवाणी मित्रांनो मित्रांनो मी कधी करत बसत नाही, तुम्हाला माहिती आहे. परंतु जोपर्यंत मला आत्मविश्वास वाटत नाही आणि आकडेवारीची जी काही जुळवाजुळव आहे ती माझ्या डोक्यामध्ये येत ना येत नाही तोपर्यंत मी अशा पद्धत कधीही पद्धतीने थुताण बात बा बातम्या करत नाही किंवा माझ्या चॅनलवर येऊन बोलत नाही. आज भरपूर लोक मला पूर्ण रायगडमधून फॉलो करतात आणि त्याच्यामुळं कुठली कशी बातमी लावायची याचा मी विचारही करत नाही. मी कधी कधी दोन तीन चार चार पाच पाच दिवस बातम्याही बनवत नाही, कारण का मला बातमी जर असेल आणि ती महत्त्वाची असेल तरच ती बातमी मित्रांनो बनवतो. अठरा एकोणीस मिनटं मित्रांनो मी बोललेलो आहे. काही लोक मला शिव्या श्रापही देतात आणि भरपूर देतात की मी कुठल्या तरी पक्षाची बाजू वगैरे घेऊन बोलतोय. जर का मी एखाद्या पक्षाची वस्तुस्थिती दाखवत असताना दुसऱ्या पक्षाला राग येतो, दुसऱ्या पक्षाची वस्तुस्थिती दाखवत असताना तिसऱ्या पक्षाला राग येतो, ही मधल्यामध्ये माझं कधीतरी मरण होतं आणि त्याच्यामुळं मला जे आवर्जून बघणारे जे आहेत ते सुद्धा माझ्यावर कधीतरी ठपका ठेवतात आणि त्याचं मला दुःख वाटतं. परंतु तसं काही नाही मित्रांनो, जी वस्तुस्थिती असेल त्या वस्तुस्थितीवर मी बोलत असतो. तर मित्रांनो, हा एकोणीस मिनिटाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आणि का बनवला याच्याबद्दल मी या संपूर्ण विश्लेषण गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. विरोधकांनी निश्चितच ह्याचा अभ्यास करावा असं माझं त्यांना वैयक्तिक मत असेल, कारण की तुम्हाला अजूनही चुका करण्यासाठी थोडीफार का नाही तुमच्याकडे वेळ आहे, संधी आहे, दिवस आहेत. त्याच्यामुळे आपण समोरासमोर बोलणं आणि मीडियाच्या माध्यमातून Atish Gaikwad येऊन बोलणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.